भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम. या रामनवमीच्या उत्सवामध्ये लक्ष्मीनारायण देवस्थानमध्ये या अशा विषयावर, स्त्री आरोग्यविषयक विषयावर बोलण्यासाठी मला बोलण्याची संधी मिळत आहे, याचा मला खरोखर आनंद आहे. पाचवीपासून मी या परिसरामध्ये फिरतोय हाफ पॅन्टवर. बरेचसे चेहरे मला माहितीचे आहेत, ओळखीचे आहेत आणि इतके वर्षानंतर या ही आपलीच मंडळी आहेत सगळी. मी प्रत्येक व्यक्तीला एक एक चेहऱ्यानिशी ओळखतो, नावं नाही सांगू शकणार पण प्रत्येक व्यक्तीला ओळखतो. तर हा संवाद हा आपलेपणाने घरगुती स्वरूपाचा असा व्हावा असा माझा उद्देश आहे, कारण विषयाचं नाव तिला जपताना असं आहे. It's everything about care. आणि हे माझ्या वैयक्तिक आयुष्यात ज्या अनेक व्याधींनी शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करत असताना आपल्या आईला जे भोगावं लागलं, घरामध्ये डॉक्टर मुलगा असून सुद्धा त्या विषयाची तेवढी जाण, समज, तेवढी मॅच्युरिटी नसल्यामुळे त्या स्त्रीला ते सहन करावं लागत होतं आणि त्याची कुठेतरी खंत उशिरा का होईना मनामध्ये निर्माण झाल्यानंतर असा एक विचार करून की घरामध्ये डॉक्टर असताना एका स्त्रीला ह्या सगळ्या त्रासामधून जावं लागतं, तर ज्या घरांमध्ये प्रत्येकाला काही डॉक्टर नसणार आहे घरामध्ये, तर हा इतका रजोनिवृत्ती संबंधीचा पाळीच्या संबंधी समस्यांचा विषय दुर्लक्षित आहे की त्याला कुठेतरी आपण एक समाजाचं देणं आपण लागतो. वैद्य असो, आपण डॉक्टर असो, केवळ शिकायचं आहे आणि प्रॅक्टिस करायचं आहे आणि पैसे कमवायचे एवढाच उद्देश आपला नसावा, तर आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो. आपल्याला जे माहिती आहे ते ज्ञान, आरोग्यविषयक, आहारविषयक, योगविषयक, <clears throat> जेणेकरून लोकांची, आता मी या विषयामध्ये काम करत असल्यामुळे या वयोगटातील स्त्रियांची आरोग्याची पातळी उंचावेल कशी, या संबंधी काही चिंतन, मनन, विचार तुमच्यासमोर मांडण्यासाठी म्हणून मी आत्ता उपस्थित आहे. सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आणि बहुसंख्येने उपस्थिती दाखवल्याबद्दल धन्यवाद. बहुसंख्येने एवढ्यासाठीच म्हटलं. किती वाजले? सहा वाजलेत ना? काय आहे, मी मूळ शिक्षक आहे, त्याच्यामुळे मी बडबड कितीही करू शकतो, त्याच्यामुळे मला ब्रेक लावायला लागतो अगोदर लेक्चर किती वाजता सुरू झालं आहे, संपवायचं कधी. म्हणजे सवय नसताना बाहेर एका मास्तरला अर्धा पाऊण तास बाहेर उभं राहून नंतर बिचारा तो गेला निघून, तेव्हापासून जरा काळजी घ्यायला लागलो. सर्वांचं बहुसंख्येने स्वागत आणि कौतुक का, तर आपल्याकडे या मॅडम आहेत, अनेक शिक्षिका आमच्या संपर्कात येत असतात, त्यांना मी या विषयावरती रजोनिवृत्ती, पाळी संबंधी आरोग्य, स्त्रियांचं आरोग्य याविषयी जे काही काम करतो तर त्याची माहिती देत असतो आणि त्यांनाही त्याची सगळी कल्पना असते. तर त्या खूप कष्टाने अनेक स्त्रियांना एकत्र करून बोलवून असं त्यांना आणत असतात, वेगवेगळ्या गावांमध्ये असे अनुभव येत असतात. तर यामध्ये ती शिक्षिका किंवा त्या गावातली व्यक्ती खूप आपलेपणाने अनेक स्त्रियांना ते आमंत्रण देत असते, सांगत असते. आणि समजा एक पन्नास साठ स्त्रियांना समजा तिने निरोप दिला तर एक पाच सात आठ अशा संख्येने सुद्धा काही ठिकाणी केवळ संकोचापायी, काय तर पाळी संबंधी आणि मेनोपॉज संबंधी कुठे ऐकायला जायचं म्हणून संकोचापायी स्त्रिया ते ऐकायलाच येत नाहीत.
त्यामुळे पाच, सात, आठ अशा संख्यांचा सुद्धा अनुभव असताना आत्ता मी जेवढं बारकाव्याने तुम्हाला सगळं सांगतोय हे उलट आम्ही असं एक छान गोल करून बसून त्यांना सांगतो. का तर एक एक व्यक्तीसुद्धा मला महत्त्वाची आहे. त्यातला आपला विचार त्यातल्या एका व्यक्तीने जरी घेतला तरीसुद्धा आरोग्यविषयक त्याच्या आयुष्यामध्ये आपण काही मदत करू शकलो आयुर्वेदाच्या मदतीने तर उद्दिष्ट साध्य होतं. का? I am on mission to treat and transform ten million middle-aged women above forty years facing perimenopausal challenges with the help of holistic approach of Ayurveda to make them happy and healthy. असं माझं छोटंसं मिशन आहे. मला एक कोटी स्त्रियांपर्यंत माझा विचार कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात, पुस्तक म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा, अशा प्रकारचे कार्यक्रम म्हणा, विविध माध्यमातून तो पोचवायचा आहे की आयुर्वेदाचं म्हणणं या रजोनिवृत्तीसंबंधी, पाळीच्या अनेक विकारांसंबंधी आणि सर्वांगीण आरोग्यासंबंधी, स्त्री आरोग्यासंबंधी सगळं हे आयुर्वेद काय म्हणतो हे मांडायचं आहे. या मेनोपॉज या विषयासंबंधी चिंतन करताना थोडंसं या याची सुरुवात अगदी पहिल्यापासून लक्षात घ्यायला हवी. आम्ही आयुर्वेद व्यासपीठ नावाची एक आयुर्वेदीय वैद्यांची एक संस्था आहे आणि ती देश पातळीवर काम करते. तर ह्या त्याची काही मी जबाबदारी माझ्यावरती आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही एक असा विषय विविध शाळांमधून असं मांडत असतो, तो म्हणजे कळी उमलताना. मी दोन मुलींचा बाप आहे, त्याच्यामुळे तो विषय माझा इतका जिव्हाळ्याचा आहे की त्या त्या वयोगटातल्या प्रत्येक मुलीला आणि स्त्रीला त्या त्या टप्प्यांमध्ये खूप छान मार्गदर्शन आयुर्वेद करू शकतो आणि आयुर्वेदाच्या मदतीने तिच्या त्या त्या व्यक्तीच्या आरोग्यविषयक जर समजा काही उन्नती व्हायला आयुर्वेद शास्त्राची मदत होणार असेल तर ती नक्कीच उपयोगाची आहे. समाजाप्रती आपण ती सांगण्यासाठी म्हणून मी देणं लागतो. साधारण वयाच्या बाराव्या आणि आसपास अशी मुलीची पाळी सुरू होते आणि तिथपासून तो प्रवास सुरू आहे. त्या विषयामध्ये मी खूप आत्ता सविस्तर बोलणार एवढ्यासाठी नाही आहे, पण ओघानी काही विषय मांडणार आहे, कारण तुम्ही सगळे आता अनुभवसंपन्न असल्यामुळे पुढच्या पिढीला तुम्हाला काही गोष्टी <clears throat> सांगता यायला हव्यात अधिकार वाणीने, म्हणून त्या बोलणार आहे आणि त्या ओघानी येतील.
पण सध्या पहिल्यांदा आपलं पाहू पहिल्यांदा, मग वेगळ्या वेगळ्या वयोगटातलं. वय वर्ष चाळीस आणि त्याच्या पुढे अशा वयोगटातल्या स्त्रियांनी हात वर करा. चाळीसच्या पुढे मॅक्झिमम माणसं ही सगळी चाळीसच्या वर आहेत. तीस ते चाळीस या वयोगटात एक दोन हात वर करा. Yes, okay, done.